सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी सह्याद्री टॉप टेन मध्ये. जामखेड तालुक्यातील राजेवाडी इथं तीन अज्ञात चोरट्यांनी वयोवृद्ध दाम्पत्यावर चाकू आणि दगडानं हल्ला करून गंभीर जखमी केलंय. या घटनेत चोरट्यांनी गळ्यातील आणि कानातील सोन्याचे दागिने लंपास केले असून परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. ही महिन्यातील तिसरी घटना आहे. या प्रकरणी जामखेड पोलिसांनी तीन अज्ञात आरोपींविरुद्ध मारहाण आणि जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सात ऑगस्ट रोजी रात्री सुमारे अकराच्या सुमारास ही घटना घडली आहे. खरातवाडी शिवारातील शेतात सेवक कोंडीबा गोरे आणि त्यांची पत्नी तोळाबाई गोरे हे घरासमोरील पडवीत झोपले होते. त्यावेळी अंदाजे बावीस ते पंचवीस वयोगटातील तीन अज्ञात चोरटे तिथं आले आणि घराची चावी मागू लागले. चावी शोधत असताना आरोपींनी सेवक गोरे यांच्या तोंडावर चाकून वार केला आणि गळ्यातील बदाम हिसकावून घेतला. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यात रिमझिम सुरू आहे. गेल्या चोवीस तासात सरासरी पाच पॉईंट सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पारनेर, शेवगाव, कर्जत आणि पाथर्डी तालुक्यात सरासरी बारा मिलीमीटर पाऊस झाला. जवळपास पंधरा दिवसांनंतर अहिल्यानगर शहरात शुक्रवारी रात्री पावसानं हजेरी लावली आहे. दरम्यान शनिवारी विजांच्या गडगडाटात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून पावसानं दडी मारली आहे, त्यामुळे खरीप पिकांची पावसाअभावी वाढ खुंटली आहे. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यात रिमझिम सुरू आहे, त्यामुळे काही ठिकाणी खरीप पिकांना दिलासा मिळालाय. संगमनेर महापालिकेत प्रशासक राज असल्यामुळे अक्षरशः सावळा गोंधळ सुरू असल्याचं दिसतंय. अधिकारी आणि कर्मचारी कामास टाळाटाळ करतायत. परिणामी विविध कामांसाठी नागरिकांना ताटकळत उभं राहावं लागत असल्याचं वास्तव समोर आलंय. बहुतांश अधिकारी जागेवर नसल्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. संगमनेर नगरपालिकेची तीन वर्षापासून निवडणूक न झाल्यामुळे नागरिकांच्या कामासाठी पुढाकार घेणाऱ्या नगराध्यक्षांसोबत नगरसेवक नसल्यानं याचा गैरफायदा अधिकारी आणि कर्मचारी घेत असल्याचं ओरड ऐकू येत आहेत. अधिकारी आणि कर्मचारी मनमानी पद्धतीनं काम करीत आहेत. कर्मचारी वेळेत कामावर हजर होत नाहीयेत. गेल्या अनेक महिन्यांपासून नगर तालुक्यातील जेऊर परिसरात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट झाला आहे. कळपानं हिंडणाऱ्या कुत्र्यांपासून चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. जेऊर परिसरातील सीना नदी पात्रात गावठाण, पाटोळे वस्ती आणि महावितरण कंपनी चौक परिसरात मोठ्या प्रमाणात भटके कुत्रे कळपानं हिंडताना दिसून येत आहेत. याच परिसरात चिकन, मटन, मासे विक्रेत्यांचे मोठ्या प्रमाणात व्यवसाय आहेत. त्यांच्याकडून कुत्र्यांना मोठ्या प्रमाणात खाद्य उपलब्ध होत असल्यानं या परिसरात भटक्या कुत्र्यांनी आपलं ठाण मांडलंय.
कर्जत येथील काही समाजकंटकांनी क्रांतीज्योती महात्मा फुले नामफलकाची आणि चौकातील चौथऱ्याची तोडफोड करून विटंबना केली. सदर घटनेचा तीव्र निषेध करून माळी महासंघाच्या वतीनं उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर माळीवाडा वेस येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास दुग्ध अभिषेक घालून विविध पूजा करून अभिवादन करण्यात आले. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पावसानं गेल्या महिनाभरापासून ओढ दिली असली तरी जिल्ह्यातील धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. भंडारदरा एकोणनव्वद तर मुळा धरण एकोणनव्वद टक्के एवढं भरलंय. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असून शेतीसाठी पाणी उपलब्ध होऊ शकतं. पुढील तीन महिन्यांत जिल्ह्यातील लहान मोठी सर्वच धरणं पूर्ण क्षमतेनं भरतील अशी अपेक्षा आहे. चालू वर्षी जिल्ह्यात मान्सून पूर्व पावसानं हजेरी लावली आहे. जिल्ह्यात मुळा आणि भंडारदरा ही दोन मोठी धरणं आहेत. लाभ क्षेत्रात पाऊस पडल्यानं मुळा आणि भंडारदरा धरणात नवीन पाण्याची आवक झाली आहे. सध्या पावसानं ओढ दिल्यानं धरणातील आवक घटली आहे. मुळा धरणात एकशे पंचेचाळीस क्युसेकनं तर भंडारदरा धरणात त्रेचाळीस क्युसेकनं पाण्याची आवक सुरू आहे. श्रद्धा, इच्छाशक्ती आणि मेहनत या त्रिसूत्रींचा संयोग साधता आला तर शक्तिपीठांकडे सर्व काही मिळतं, असं प्रतिपादन प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश अंजू शेंडे यांनी केलंय. मोहटादेवी गडावर नियोजित भक्ती निवास, कीर्तन मंडप आणि श्री हनुमान मंदिरासोबत विविध विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्यात त्या बोलत होत्या. यावेळी आमदार मोनिका राजळे, श्री जगदंबा देवी सार्वजनिक ट्रस्टचे चेअरमन तथा जिल्हा न्यायाधीश महेश लोणे, दिवाणी न्यायाधीश रवी किरण सपाटे, सरपंच मनीषा पालवे, प्रेमानंद सोनटक्के, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड आदी उपस्थित होते. पस्तीस वर्षापासून साहित्यिक व कलाकारांचा पुरस्कार देऊन गौरव करण्याची परंपरा प्रवरा परिवारानं अखंडपणे जपली आहे. लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला हा पुरस्कार सोहळा आज मराठी साहित्य विश्वातील एक मानाचा पुरस्कार म्हणून मान्यता पावला आहे. या पुरस्कारानं गौरवण्यात आलेले अनेक साहित्यिक पुढे साहित्य अकादमी पुरस्काराचे मानकरी ठरलेत, असे उद्गार जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढलेत. जातीवाचक शिवीगाळ केल्याच्या आरोपावरून घोसपुरीचे उपसरपंच संतोष खोबरे आणि ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल हंडोरे यांच्या विरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये म्हणजेच ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत स्वामी चव्हाण यांच्या पत्नीनं सात ऑगस्ट रोजी या दोघांविरुद्ध जातीवाचक शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांची मारहाण केल्याची फिर्याद दिली. या दरम्यान घोसपुरी शिवारातील सरकारी जमिनीवर वृक्ष लागवड केली जाणार आहे, त्यासाठी जेसीबीच्या सहाय्यानं साफसफाई करताना तिथं अतिक्रमण करून राहणाऱ्या स्वामी सर्जेराव चव्हाण यांना सरपंच उपसरपंचांना शिवीगाळ करीत ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल चंद्रभान हंडोरे यांच्यावर लोखंडी रॉड आणि दगडानं खुनी हल्ला केला होता. त्यात गंभीर जखमी झाल्यानं हंडोरे यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. नेवाशातील तीर्थक्षेत्र विकास कामांसाठी निधी मिळणार आहे, त्यामुळे शहराच्या विकास पर्वाला सुरुवात झाली आहे. भरव वस्तीत पोलीस स्टेशनच्या इमारतीचं कामही सुरू झालंय. तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत कामं होणार असल्यानं शहरातील सांडपाणी आता नदीत सोडू नका, त्यासाठी वेगळी व्यवस्था करा, काय पैसे लागतील ते माझ्याकडून घ्या, मात्र नदी स्वच्छ ठेवण्याचं आवाहन पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी केलंय. नेवासा येथील दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नूतन इमारतीचे लोकार्पण आणि नगरपंचायती अंतर्गत मंजूर झालेल्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते झालंय. या बातमीपत्रासोबत इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.